मराठवाड्याप्रमाणे उत्तर महाराष्ट्राला देखील पावसानं चांगलंच झोडपून काढलेलं आहे. उत्तर Maharashtra मध्ये सध्या नाशिक जिल्हा असेल किंबहुना इतरही काही तालुके आहेत, या सगळ्या तालुक्यांमध्ये जोरदार प्रमाणामध्ये पाऊस बरसतोय आणि अशातच नाशिकच्या गोदावरीला भला मोठा पूर आलेला आहे. मंदिराच्या या गोदामाईच्या परिसरातली अनेक मंदिरं जी आहेत ती पाण्याखाली गेलेली आहेत.
Ramkunda परिसरात
Godavari नदीनं रुद्ररूप धारण केले, ज्यामुळे नाशिकमध्ये गोदापात्रातील अनेक दुकानांमध्ये पुराचं पाणी शिरलं, तर गोदाघाटात दुतोंड्या मारुतीसह अनेक मंदिरं पाण्याखाली गेल्यानं सध्या इथले जे जनजीवन आहे ते विस्कळीत झालेलं आहे. नाशिकसाठी पुराचा धोका वाढल्याची माहिती मिळते. काय जाते?
नाशिकमध्ये काल रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे नाशिकच्या गंगापूर धरणातून पाच हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा गोदापात्रामध्ये सुरू आहे आणि त्यामुळे संपूर्ण Ramkunda परिसरात जर पाहिलं तर पुराचं पाणी या ठिकाणी साचल्याचं दिसून येत आहे. एकूण जर पाहिलं तर हा संपूर्ण बाजार परिसर आहे. या संपूर्ण बाजार परिसरामध्ये देखील हे गोदावरीचं पाणी या ठिकाणी शिरल्याचं दिसून येत आहे. गंगापूर धरणातून हा जो पाण्याचा विसर्ग आहे तो टप्प्याटप्प्याने सुरू राहणार आहे आणि त्यामुळे या संपूर्ण गोदापात्र जे आहे त्यासोबत Ramkunda परिसर आहे या ठिकाणी हे पुराचं पाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. नागरिकांना देखील प्रशासनाकडून सतर्क राहण्याचं आवाहन केलं जात आहे. त्यासोबत Godavari नदी ज्या मार्गाने प्रवाहित होते त्या संपूर्ण नदीकाठच्या नागरिकांना देखील त्या ठिकाणी सतर्क राहावं असं आवाहन करण्यात येत आहे. त्यासोबत नाशिकचा Saikheda परिसर आहे, त्यासोबत या ठिकाणी Niphad तालुक्यातील काही गावं आहेत, या ठिकाणी देखील पुराचं पाणी जाऊ शकतं. त्यामुळे शेतकऱ्यांसह आजूबाजूच्या गावांना देखील प्रशासनाकडून सतर्क राहावं असं आवाहन करण्यात येत आहे. कॅमेरामन मयूर बारकेचे सह Shubham bodke, ABP majha.